नमस्कार, आज आपण बार्शी शहर येथील राजश्री आरीवर्क तसेच एकता महिला मंच सदस्य यांची कर्तबगार महिलांची मुलाखत घेणार आहे. तर आपल्यासाठी सोबत बोलण्यासाठी महिला आहेत, त्यांना बोलूया. नमस्कार मॅडम.
हां. हे समोर बघा.
नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार सर.
तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे सबरीन मोईज अन्सारी आणि मी इथं राजश्री आरीवर्क या, या क्लासमध्ये म्हणजे अ, आहे मी.
हं. बरं.
आणि मॅडम बरोबर मी अ, भरपूर काम केलं आहे राजश्री आरीवर्क, म्हणजे मला त्याबद्दल बोलायचं आहे तुम्हाला.
हं.
आणि मला आरीवर्क म्हणजे हा फार आवडत होता. म्हणजे मी बघायचे की आरीवर्क काय आहे काय आहे, सगळेजण म्हणायचे आता न्यू आलंय काहीतरी काहीतरी, म्हणून मी राजश्री मॅडमकडे क्लास केला आणि तो क्लास मी खूप म्हणजे त्यातून मी त्यांच्याकडून भरपूर शिकले आणि खूप कस्टमर आम्ही त्यांचे केले मॅडमचे पण.
हं.
आणि मला ते शिकू म्हणजे शिकून मला फार छान वाटते. आणि मी मॅडमला त्यांच्या त्यांनी आम्हाला शिकवलं आणि मी त्यांचा त्यांच्यामुळे मी मला काही एवढं शिकायला भेटलं म्हणून मी त्यांचा आभार मानते आणि धन्यवाद मॅडम.
ठीक आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचार- मॅडम, तुम्ही किती वर्षापासून करताय हे म्हणजे शिकणे?
मी वर्ष होल होत आले मी करते आरीवर्कचं क्लास आणि यातून मला भरपूर काही आता भेटते, म्हणजे पैशाचं पण इन्कम माझं होत आहे.
हं. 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 बरं
आणि आता मी कस्टमरचे जसे येतील तसे ब्लाऊज भरपूर करत आहे, म्हणजे दहा बारा महिन्याला दहा बारा असं होत आहे आमचं.
बरं बरं तुमच्याकडून शुभेच्छा.
आणि मी जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना फार फार माझ्याकडून शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मॅडम, तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद.
तुमचं नाव सांगा मॅडम.
कोमल सदानंद गरड.
हं. तुम्ही काय करताय मग?
मी बी आरी वर्करचे क्लासेस क्लास लावले मॅडमकडं, क्लास करते.
हं.
आता पंधरा दिवस झालेले आहेत, पण खूप छान वाटतंय मला.
बरं बरं.
असं काहीतरी मी बी ब्लाऊज शिवते, त्याच्यातनं अजून काहीतरी मला इन्कम मिळावा म्हणून मी त्याच्यासाठी प्रयत्न करते.
हं, हं.
मग मॅडम म्हणले अजून हे आरी वर्क केल्यानंतर तुमची अजून प्रगती होईल, म्हणून ते शिकण्याचं मी आरी वर्क क्लास करते.
हं. ठीक. हां हां
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद. हं.
नमस्कार, मी शीतल विजय गवळी. मी मॅडमकडे आरीवर्कचे ब्लाऊज शिवत आहे. तर मॅडमकडे येऊन मला भरपूर शिका काही शिकायला मिळालेलं आहे. मॅडमकडे आल्यापासून मला बाहेर पडून आपण बाहेर पडू शकतो, स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो हे समजलं. मॅडमने मला भरपूर सपोर्ट केलेला आहे.
किती वर्षापासून करताय मग तिथे?
मी मॅडमकडे आता दोन महिने झाले येते.
बरं, अनुभव कसा चांगला आहे का?
मॅडम हो, आणि मॅडम मॅडमचा अनुभव खूप छान आहे.
चांगलं शिकवतो? बरं, शुभेच्छा द्या तुमच्या
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्व महिला.
नमस्कार, मी माधुरी काकासाहेब राऊत. मी एक जागतिक आरोग्य सल्लागार म्हणून काम करते आणि एक ग्रेट वेलनेस कोच, जे की महिलांच्या आरोग्यावर, जे की महिला स्वतःसाठी जो वेळ देतात घरातल्यासाठी आणि पूर्ण कुटुंबासाठी, तर ते माझ्या असं निदर्शनास आलं की गेल्या तीन वर्षापासून मी ह्या जर्नीशी निगडीत आहे आणि महिला स्वतःकडे थोडंसं दुर्लक्ष करतायत. तर माझं ह्या जागतिक महिला दिनानिमित्त एवढंच सांगणं असेल की त्यांनी स्वतःकडे हे घर सांभाळ सांभाळ स्वतःकडे लक्ष द्यायला हवं आणि स्वतःचंही आरोग्य जपायला हवं. तर प्रत्येक महिला हे स्वतःच्या पायावर उभा तर राहिलाच पाहिजे, पण त्याचबरोबर आपलं घराचं एक आधार असते स्त्री, पूर्ण कुटुंब तिच्यावर अवलंबून असतं. आणि तो एक जर स्त्री, एक नारी सबसे भारी म्हणतात ना, ती म्हण इथे लागू होते. महिला जी आहे ती मनावर घेतलं तर काही करू शकते. तर इथं ह्या मॅडमला मी पाहिलं, मी यांच्याकडे क्लासला नाही आहे तरी पण मी ह्यांचं कौतुक पाहायला आले की सगळ्यांच्या तोंडून मी मॅडमचं कौतुक ऐकते. तर खूप छान असं त्यांनी स्टुडंटला शिकवलेलं आहे आणि मीही त्याचा एक पार्ट बनण्यासाठी आलेली आहे इथं. आणि खूप भारी वाटतं एवढं सगळ्यांना बघून, सगळ्या महिलांना बघून की ते स्वतःच्या पायावर उभं राहिले. आणि मी माझंही थोडंसं सांगेल की मी आजपर्यंत तीन हजार प्लस कुटुंबातील महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचं काम केलेलं आहे. आणि आता सध्या मी खूप छान असं एक आरोग्य फॅमिली, जेणेकरून माझ्याकडे चार ते पाच हजार लेडीज ऑनलाईन क्लास जॉईन केलेले आहेत आणि त्यांनाही मी सकाळी एक्सरसाइज कॉल असतो आमचा ऑनलाईन. तर मी स्क्रीनवर नंबर देऊ शकते.
द्या ना सर.
येस, तर यासाठी कुणाला महिलांना वजन वाढवणे, कमी करणे किंवा स्वतःचं आरोग्य जपण्यासाठी जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर प्लीज तुम्ही शेअर करते. तर त्र्याण्णव झिरो सात सत्याहत्तर एक्क्याऐंशी एकतीस, त्र्याण्णव झिरो सात सत्याहत्तर एक्क्याऐंशी एकतीस हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर कोणाला गरज असेल किंवा आजूबाजूच्यांना गरज असेल तर आपण नक्की हा नंबर शेअर करू शकता. Thank you, धन्यवाद. आणि सगळ्या सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार मॅडम, तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद.
तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
सविता प्रकाश चव्हाण.
काय करताय तुम्ही?
मी आरीवर्क करते.
हम्म.
त्यातनं खूप काही मला शिकायला भेटलं. राजेश्री मॅडमने मला खूप पुढे नेले. आणखी पुढे जाण्याची जिद्द आहे माझी.
हम्म. तुम्ही किती दिवसापासून करताय?
मी एक वर्ष झालं करते.
मग स्वतः काय इन्कम वगैरे कमवताय का नाही ह्यातनं?
हो, भरपूर केलेली आहे मी.
मग कसं महिन्याला कमवताय का आठवड्याचा आहे तुमचा?
माझं महिन्याचं आहे.
बरं. तुम्हाला काय वाटतंय, महिलांनी आता पुढं आलं पाहिजे का नाही? जसं
हो, आलं पाहिजे.
शिकायला पाहिजे का नाही?
हो, खूप काही शिकण्यासारखं आहे आणि महिलांनी जिद्दीने पुढे जावे, शिकावे.
बरं, तुम्ही शुभेच्छा द्या महिलांना.
म महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मॅडम,
नमस्कार सर.
तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रेखा संतोष कांबळे.
तुम्ही काय करताय म्हणजे?
मी स्वतः गृहिणी आहे आणि बा पार्लरचंही मी केलेलं आहे बेसिक ॲडव्हान्समध्ये.
बरं.
माझे तेही क्लायंट चालू आहेत आणि आता सध्या वाटलं की उन्हाळ्यामध्ये आरी वर्कचा क्लासेस आणि सध्या आरी वर्कची ट्रेन आहे म्हणून राजश्री मॅडमला आम्ही भेटलो होतो.
हम्म, हम्म.
त्यावेळेस आले, त्यावेळेस मॅडमने आम्हाला दोन चार ब्लाऊज दाखवले.
बरं.
मग असं वाटलं की स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी आणि इतरांसाठी नाही तरी स्वतःसाठी, असे प्रश्न मनात निर्माण झाले होते.
हम्म, हो.
मग बाई म्हणजे घरामध्ये जे करते आणि जे बाहेर करते, तर पुरुषांच्या तुलनेत बाई इतकी सक्षम आहे आणि कोणत्याही साच्यामध्ये ढालली तर ती बाई त्या साच्यामध्ये परिपक्व होते आणि बसतेही.
हम्म. हो.
मग माझं असं म्हणणं आलं आणि माझ्या चार मैत्रिणींनाही मी म्हटलं की आपण आरी वर्क क्लासेस करायचं का, तुम्हाला कसं वाटतंय?
हम्म.
मग त्या म्हणल्या शिकूयात. माझ्या एकाच शब्दावरती चार बायका तयार झाल्या आणि मग मी मॅडमना बोलले.
बरं.
मग मॅडमना फोन केला आणि मॅडमना म्हटलं, मॅडम तुम्ही घरी येऊन क्लासेस घेऊ शकता का?
हं.
आणि छोटे मुलं असल्यानंतर मग घरचं ॲडजस्ट करून तुमच्यापर्यंत येणं आम्हाला पोहोचणार नाही, पण आम्ही तिथल्या तिथे ॲडजस्ट होऊ शकतो.
हो.
तर मॅडम इतक्या सहज आणि न कोणता संकोच मनात आणता मॅडम सहजरित्या म्हटलं की तुम्ही जर तयार असाल तर मी एका पायावर यायला तयार आहे.
बरं.
त्याबद्दल मॅडमचं खरंच मनापासून कौतुक आणि आम्हाला मोटिवेट केल्याबद्दल पण मॅडम thank you की करू शकता तुम्ही, करण्यासारखे आहेत आणि तुम्हाला आवड आहे म्हणल्यावर सवड काढणारच तुम्ही, अशा म्हणल्याबद्दल thank you madam. आणि पंधरा दिवस झाले त्यांनी जसं स्टेप सांगतात, जसं काही शिकवतात त्याच्यासारखेच आम्ही करत चाललो आणि व्यवस्थितरित्या मॅडम इतकं समजून सांगतात की जसं काही senior K G junior K जीमधले मुलं असतात तशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप शिकवतात त्याच्यासाठी. आणि त्यांनी जे संघर्ष केलाय त्याच्याबद्दल पण मॅडम सांगतीलच, बोलतीलच, पण मॅडमच्या संघर्ष इतका आमचा संघर्ष नाहीये. मॅडमने ज्या संघर्षातनं आल्यात, आई वडिलांचं जसं झालं, जसं मिस्टरांचं झालं, मिस्टरांच्या कमाईवर न राहता आपण स्वतःही काहीतरी बनायचं अशी जिद्द जी मॅडमच्या मनात आहे ती प्रेरणादायी आहे. आणि त्याबद्दल मॅडम खरंच महिला दिनानिमित्त तुम्हाला आणि सर्वांना महिला दिनाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. एकदा मी मॅडमचं अभिनंदन करीन आणि आभारही मानेन madam. Thank you so much आम्हाला आभार केल्याबद्दल.
छान, मस्त मस्त. नमस्कार, तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. Thank you sir.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव साक्षी बाळू फुगे आहे.
काय करताय, शिक्षण काय घेतलं?
मी सध्या B C A second year आहे.
बरं, आता काय करताय मग सध्याला?
मी मॅडमकडं आरीवर्कचा क्लास जॉईन केलेला आहे.
किती दिवसापासून करताय आरीवर्क?
मी आत्ता नवीन नवीनच जॉईन केले, एक ते दोन आठवडे झाले.
बरं, दुसरं काय करताय का अजून शिक्षण करत का नाही? एवढंच.
नाही,
पुढं काय करायचं ठरवलं शिक्षण झाल्यानंतर?
पुढे मला जॉब करायचा आहे, म्हणजे सेल्फ डिपेंडंट व्हायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे.
बरं, तुम्ही शुभेच्छा द्या आता महिला दिनाच्या.
माझ्यातर्फे सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद.
सर.
तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
तुम्ही काय करताय म्हणजे सध्याला? हाऊस वाईफ?
मी सध्याला आरी वर्क क्लास जॉईन केलेला आहे. दोन तीन महिने झालं मी हा आरी वर्क क्लास जॉईन करून. तर मॅडम खूप छान प्रकारे शिकवतात आम्हाला. स्टेप बाय स्टेप त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. मी इथं आल्यापासून मला खूप काही म्हणजे शिकायला मिळालेलं आहे. आणि
ठीक आहे, थांबा थांबा थांबा.
माझ्याकडून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. छान.
माझं नाव आजल स्वप्नील शिकेतो. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद.
माझं नाव रेश्मा कुंदन गुळवे. मी एक गृहिणी आहे आणि मला म्हणजे असं झालं होतं की मी घरात राहून राहून मला म्हणजे स्वतःचं अस्तित्वच मी विसरले होते की म्हणजे काय करायचं काय नाही, फक्त घर सांभाळायचं, घरांकडे सगळ्यांकडे लक्ष द्यायचं. पण मी या राजश्री मॅडमला भेटले. मग राजश्री मॅडमला भेटल्यानंतर मला एक अशी प्रेरणा निर्माण झाली की आपण पण काहीतरी केलं पाहिजे, आपण पण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि एक स्त्री अशी आहे की सगळं काही करू शकते, घर सांभाळून बाकी सगळं करू शकते. आणि इथं आल्यानंतर मला खूप काही शिकायला मिळालं, मग छान छान अनुभव आले आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं हे म्हणजे कॉन्फिडन्स आला की मला की मी काही करू शकते आता. आणि मी माझा आरीवर्क खूप छान केला आहे आणि ब्लाऊज पण केले आहेत. आणि thank you madam, धन्यवाद, thank you so much. आणि मी आता इथून पुढे खूप काही करू शकते आणि माझा फॅशन डिझायनिंगचा पण क्लास झालेला आहे आणि मी आता सगळं करू शकते घर बघून. जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मॅडम, जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार सर, thank you.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव राजश्री परमेश्वर जायब आहे.
हं. तुम्ही काय करताय?
मी सध्या पहिली घरातच होते, पण माझ्या असं म्हणजे मला भरपूर कला येतात की मी म्हणजे ब्लाऊज शिवते, ड्रेस शिवते, गोंडे करते, आरीवर्क आहे.
हं. हं.
माझं आरीवर्कमध्ये पूर्ण ज्ञान झाले फोर जी फाईव्ह जीपर्यंत.
हं, हं.
आता आरीवर्क म्हणजे नेमकं काय, परत प्रत्येकजण काय म्हणते आरीवर्क, पण आपण हे सिंपल ब्लाऊज समजा प्लेन ब्लाऊज असते, त्या ब्लाऊजला जशी साडीला डेकोरेशन आपण साडी जशी मार्केटमधून घेऊन आणतात, मग त्याच्यावर आपल्याला डिझाईन दिसल्यानंतर ती साडी आपल्याला आवडते, मग ती साडी आणून आपण त्याला मस्त हे करतात.
हो. हं, हं.
त्यासाठी आपल्याला ते ब्लाऊज पण छान दिसलं पाहिजे. त्या ब्लाऊजला डिझाईन करणं म्हणजे आरी वर्क असते. मग त्याला आपण सगळं दोरा वर्क किंवा मनी वर्क, जरदोशी वर्क हे प्रकार आहेत आरी वर्कमध्ये.
हं, हं.
तर हे आरी वर्कमध्ये प्रकार आहेत, हे आरी वर्कचे सगळे प्रकार आपण त्यामध्ये एका ब्लाऊजमध्ये मिक्स करून
ब्लाऊज दाखवा दाखवा दाखवा
असे सगळे ब्लाऊज म्हणजे सगळे प्रकार हे मिक्स करून अशा पद्धतीने हे ब्लाऊज तयार होते आरी वर्क.
हं.
माझी ही दहावी अकरावी बॅच आहे आणि माझ्या बॅचमध्ये मी प्रत्येक स्त्रीला सांगते, प्रत्येक स्त्रीला सांगते की कुणीच कमी लेखू नका स्वतःला. आपण आपली खरी पायरी म्हणजे आपण स्वतःला कमी लेखणं, दुसऱ्यांना लेखण्यापेक्षा स्वतः कमी लेखणं ही आपली खरी हार आहे असं मला प्रत्येकाला सांगणं आहे. प्रत्येक महिलानं बाहेर पडा. एक महिला बाहेर पडली तर ती दुसरी महिला बरोबर तिच्या संग बाहेर पडते. आणि महिला जर बाहेर पडली तर जी महिलावर अन्याय होते ती अन्याय सुद्धा आपण कमी करू शकतात आणि कमी होते. पण फक्त त्यासाठी आपल्याला सगळी एक महिला आणि सगळ्या महिला ह्यामध्ये भरपूर फरक आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्या महिलांना बाहेर पडायचे. आज मी महिला दिनाविषयी फक्त एवढंच सांगते, प्रत्येक महिलांनी बाहेर पडा, प्रत्येक महिलांनी जिद्दीनं उभा राहा. तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या जीवावर सुद्धा राहू नका, तुम्ही स्वतः एक बाहेर पडून तुमचं एक नाव निर्माण करा. आणि माझे नाव फक्त एक राजश्री होतं, पण आज माझी ओळख अशी एक निर्माण झाली की माझ्या क्लासेसला मी आज माझ्या स्वतःचं नाव निर्माण केले, राजश्री आरीवर्क क्लासेस. आणि मला माझं घर इतका लांब असून मला आज ह्या बॅचमध्ये इतका सपोर्ट आहे आणि प्रत्येक मुली आणि माझी खरी ताकद म्हणजे माझी ही सगळी अख्खी बॅच माझी ताकद आहे. कारण त्या ताकदीशिवाय किंवा ह्या ताकदीशिवाय मी काहीच करू शकत नाही असं मला वाटतंय. एक दिवस जर माझा क्लास बंद असला तर मला करमत नाही, असं वाटतंय की मी का सुट्टी दिली त्या दिवशी. आणि माझ्या बॅचेसला मी रविवारी सुद्धा सुट्टी देत नाही.
कारण का तर घरात राहिलं की प्रत्येक स्त्री काय करते, तीच विचार करते आणि पुन्हा त्याच संसारात गुंतून राहते. संसार करा पण संसाराच्या बाहेर पडून बाहेरचं जग बघा आणि बाहेरचं जग बघल्यानंतर बघा तुम्ही किती सुंदर आहे. आणि ज्यावेळेस आपण स्वतः पैसा कमवतात का तर त्या पैशाचा आपल्याला ते पैसा कसा खर्च करायचा, आपण त्या पैशातून काय घेतलं किंवा त्याला किती खर्च केला किंवा त्याला किती आला, किती पैसे रिटर्न वापस आले, ते सुद्धा ते पैसे खर्चाचे सुद्धा आपल्याला तिथं ज्ञान येतंय. त्यावेळेस आपण स्वतः पैसे कमवतो आणि त्यावेळेस. Thank you sir. आणि जागतिक महिला दिनाचा जागतिक महिला दिनाविषयी तर झालं
थांबा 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 थांबा. कट कर. थांबा थांबा. तुम्ही किती वर्षापासून हे करताय म्हणजे?
ना, दोन वर्ष झालं मी सर आरीवर्कच्या क्लासेसच्या बॅच घेते, पुन्हा प्लस मी शिवणकाम पण करते.
हम्म. हम्म. बरं.
आपल्याकडे फॅन्सी आंब्रेला, पटियाला, चुडीदार, काष्टा साड्या पूर्ण प्रकार शिवून भेटते, पुन्हा गोंडे करून भेटते, पिको फॉल करून भेटते. आणि माझ्या हाताखाली दोन लेडीज आहेत, आरीवर्कला दोन तीन जणी आहेत आणि दोन वर्ष झालं माझं हे काम चालू आहे. आणि मला
तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली आरीवर्कच करावं म्हणून, असं काय काय काय?
आरीवर्क म्हणजे मी सर म्हणजे माझं हे शिवणकाम ते चालू होतं, पण मला असं बाहेर पडायचं होतं की माझं काहीतरी स्वतःच बाहेर पडायचं होतं.
हम्म.
मी एका दिवशी मोबाईल घेतल्यानंतर मोबाईलवर मी इंस्टाग्रामवर गेली, यूट्यूबवर गेली तर मला डिझाईन दिसल्या काही, मग डिझाईन दिसल्यानंतर हा मी हे करू शकते अशी माझ्यात प्रेरणा आली. आणि हा क्लास मी बीडला केलेला आहे आणि बीडला केल्यानंतर मी इथं बॅचेस चालू केलं. आज हे दोन वर्ष झालं माझं क्लासेस चालू आहे. आणि मेन म्हणजे माझ्याकडं ज्या ड्युटी करतात महिला, कंडक्टर एक आहेत, पुन्हा एक मुलगी खेडेगावातून येते, एक शिवशक्ती बँकमधल्या पूजा सुतारताई आहेत, त्या सुद्धा माझ्याकडे आरीवर्कच्या क्लासला येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या तर नऊ महिन्याच्या बाळाला घरी लहान ठेवून येतात. तर एक महिला दिवसभर पाच वाजेपर्यंत ड्युटी करून लहान बाळाला घरी ठेवून येत असली तर घरातली महिला का बाहेर पडू शकत नाही? म्हणून माझं सांगणं आहे की प्रत्येक महिलानं बाहेर पडा.
तुम्हाला कमाई किती आहे त्याची? इन्कम किती होतं?
इन्कम मला नाही म्हणलं तरी महिन्याला वीस तीस हजार रुपये पडते रिअल.
बरं, ठीक आहे. तुमच्याकडून शुभेच्छा द्या.
माझ्याकडून जागतिक महिला दिनाविषयी सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सांगा. हां,
राजश्री आरीवर्क, कोणाला माझ्या संग कॉन्टॅक्ट साधायचा असला किंवा कोणाला करायची इच्छा असली आणि तर माझ्या संग कॉन्टॅक्ट साधा त्र्याऐंशी झिरो आठ नऊशे पंचवीस पाचशे, त्र्याऐंशी झिरो आठ नऊशे पंचवीस पाचशे.
अजून एकदा सांगा. ठीक.
मीना सुरेश वाघमारे. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमला भेटून आम्हाला खूप छान वाटलं आणि मी त्यांचे व्हिडिओ फेसबुकवर बघितले होते, पण माहीत नव्हतं की ते बार्शीमध्येच आहेत किंवा इथं करते. मग मी फेसबुकवर बघायचे आणि नंतर कांबळे मॅडमने सांगितलं की आपण एक दिवस जाऊ आणि बघू. पहिले दोन दिवस मॅडम सामान घेऊन आल्या आणि नंतर दोन दिवस काही जमलं नाही मॅडम, मॅडम या आणि सामान घेऊन रिटर्न जाऊ.
मग नंतर अ, दुसऱ्या दिवशी आल्या नंतर क्लास चालू केला तर त्यांना बघून एवढं पॉझिटिव्ह वाटलं की आता आम्हाला दोन हप्ते झालं आणि स्टुडंट स्टुडंट आणि मॅडम असं काही सुद्धा वाटत नाही. त्या एवढं सिनियर असताना सुद्धा एकदम ज्युनियर मुलं कशी असतात नर्सरीची किंवा L K G U K G त्याप्रमाणे मस्त शिकवतात. आणि दोन हप्ते होऊन सुद्धा म्हणजे एवढं छान वाटायला लागले की आता वाटतं बरं झालं की जॉईन झालं. आणि मॅडमचं खरंच खूप छान मार्गदर्शन आहे आणि मॅडमला बघून असं वाटतं की माइंड एकदम फ्रेश झाले. घरामध्ये बसून जे मोबाईल बघत होतो किंवा टाइमपास होत होता ते आता होत नाही. आणि मॅडमला खूप खूप धन्यवाद आणि आणखी एकदा वुमेन्स डेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे.